गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, गजानन बाबा आम्ही गुरु घेतला. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, गजानन बाबा आम्ही गुरु घेतला. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. तुम्ही भक्ती करा हो करा बाबांची, भक्त म्हणून हौस दर्शनाची. तुम्ही भक्ती करा हो करा बाबांची, भक्त म्हणून हौस दर्शनाची. दान करू पुण्य मिळवू भजू गुरुला, दान करू पुण्य मिळवू भजू गुरुला. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, गजानन बाबा आम्ही गुरु घेतला. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. दिंड्या पताका घेऊन जाऊ, प्रगट दिनी हो एकत्र येऊ. दिंड्या पताका घेऊन जाऊ, प्रगट दिनी हो एकत्र येऊ. चरणी गेले मुक्त झाले जीवना, चरणी गेले मुक्त झाले जीवना. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. भुयारामध्ये हो बाबांची मूर्ती, भक्त जनांवर त्यांची कृपादृष्टी. भुयारामध्ये हो बाबांची मूर्ती, भक्त जनांवर त्यांची कृपादृष्टी. दास गुरु म्हणे येईल पुन्हा दर्शना, दास गुरु म्हणे येईल पुन्हा दर्शना. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला. गजानन बाबा आम्ही गुरु घेतला, गजानन बाबा आम्ही गुरु घेतला. तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला, तुझ्यासाठी चालत आलो shegaon ला.